गाईस, तर आता आम्ही चाललो एकवीरेला. बघा आपली मंडळी आणि यो बघ, यो आरामी पुरं बसले. आवरे मोठं इथं बसले आणि यो एकटं पातळ पुरं बसले.
नाही, त्याला अक्कल नाही थोडी.
काही नाही, जाताना आताच गाडी चालवेल.
15ची कंबरवाला इकडे बसले ना, 34 वाला माझ्या साईडला आहे.
हवे आता तू उतर, बस झाला, गाडी चालवतो.
आव्या सांगतो, ज्याची गाडी तोच चालवणार, दुसरं काय बोलत आता?
ह्यो सीट माझा बुक आहे, इथं बसा, तिथं बसा.
150 दिले आणि 150 या सीटाचं.
बाहेर निघा संदर्भ मनुष्य.
कोणाला दिले पण 150?
बसा वरती.
हव्याला ज्याची गाडी त्यालाच देणार.
तू आता पुरं बसले, नकर नको करू.
बाहेर काढू ना, मग जागा होईल त्यांना.
पाठचा यो खोल ना डिकीचा तो काला.
ही राहू दे मुंद्रूप.
मुंद्रू.
तू पण बंद करतो. तवरीच खुशी आहे बाबा तिथं जाऊ दे. इथं बसवून तर बसवल्यान चार चार माग ते बी चार.
करू ना फोन, टपलू या ना याला.
चालायलाच लागल.
अरे ह्यो कुठला नाही काही, 15चे कंबरवाला इकडे, 42 46 वाला मागे, आम्ही 38 38 वाला के करायचं इकडे?
36 भाई, 36.
घंटा 15 आहे.
28 भाई, 28 माझी.
36 काय थोडीशी चुकामुळे झाली आमची, माफ करा आम्हाला.
रागान काही पण बोलून गेलो. ठीक आहे, आता बघा एकवीरेला चालले, आता बघू कसं जाता.
हॉटेल वाघेश्रीचा मालक पुरे बसले.
पण एकवीरला प्लॅन कसा आला आता 10 मिनिटं पहिले. हा
गावाचा गाईस, जर खारघरला बी ना, खारघरशी निघलो ना तरी खायला दाखव रे काय खायला item आहे.
अरे कलर सेम आहे भाऊ आपले.
खायला पुढच्या माणसाला द्यायचा ना.
हा, पुढच्या माणसाला खायला.
सगळ्या खायला त्याला द्यायचं ना.
बनाना बनाना.
यो कुठला ब्रँड आहे?
चितले बंधू बनाना.
प्रमोशन विमोशन नाही, फक्त घेतल्या ते आम्ही दाखवतो.
सॉरी गाईज, प्रमोशनली नाही या.
प्रमोशनल नसतो तो. तो बघ, प्रमोशनल प्रोफेशनल बोल त्याच्यापेक्षा.
नाव विचारताना स्वतःच सांगतो प्रमोशन ना करत बोलता.
हो भाई, त्याने आणले, कोणी आणले हो खायला?
नवीन आहे भाई.
मग त्याला काहीच नका बोलू मग खायला नाही देणार.
चितले चितले.
आव्या बघा, आव्याला बी ना काही खायला. स्वयं तू तर सर.
त्या दोघांना पण ना.
तुम्हाला चितलेची स्टोरी
त्यांना क्रीम रोल द्यायचा आहे.
आम्ही भारीवाला खाऊ.
चितले बंधू, आमच्या गावात एक दोन ब्रँडची नाव होती.
मलाच गाडी.
तो ओ करू ओ.
करीन बोल आता.
चितले बुंदी असे दोन नाव होते. त्यांनी एक ठाण घेतला की आम्ही आता उद्यापासून काहीतरी बिझनेस चालू करू.
हे तू पुरं बघ ना.
तर त्या एक बिझनेस छोटासा स्टार्टअप केला. ते बाजारात जायचे, बटाटे आणायचे. त्या एक दिवशी असं घसू घसून ते बटाटे
केले परे, केले परे, बटाटा कसा आला? चुकला म्हणजे.
अरे तुम्ही ऐका तर काहीच नाही, बटाटे बसून चालू केला. आज ते इतके मोठे झाले की केल्यापर्यंत पोहोचले.
एक नंबर.
चितले बंधू खा, तुम्ही पण खा, फॅमिलीला पण खावा.
हा.
चितले बंधू.
कडक प्रयोजन.
काय ऑफर?
हे डबल डबल घे. घे.
ह्योच गद्दार आहे वाटतं.
बाबा फुकट नाही भेटणार आहे. निघा.
या गाईज चिप्स खायला.
फुकट भेटलं म्हणून दोन दोन वेळा मागला रे.
मी डाएट
एवढं डायटो आहे.
भाकरवाडा दाखवते. लपून ठेवलं.
ना खायला ना त्या बघ.
नाही नाही नाही, डायटो आहे.
ठेवली बाई.
डोसा बी मसाला काय साधा खात.
कमी व्हायचे ना.
झाला.
कुठली जिम?
हा.
जिम कुठली?
ना प्रमोशन ना जिमचा बाबा.
नो प्रमोशन,
जिम आहे.
प्रायव्हेट आहे जिम.
हे बाबा असते नाही हो काही काही ना.
याची जिम माहिती वर्ल्ड जिम, कारण सगळे येतात बाहेरची बाहेरची घरची सगळे येतात याच्या जिमला. वर्ल्ड.
हेच पण जीवन जीव माझे ना बाई इथं.
चार पाठवला का?
वीरेन, पण माझा भास होत की तू माझ्या साईडला आहेस, पण तू नाहीस. माघारी टनल मध्ये मी तुला शोधून शोधून दमलो.
कोल्हापूरला झालं.
दिसत ना.
विठू माऊली तू माऊली जगाची,
विठू माऊली तू माऊली जगाची, माऊली मूर्ती विठ्ठलाची.
काही या बाय.
विठ्ठला.
अरे बाबा तांबे. फायनली गाईज, आम्ही एकवीरा मध्ये पोहोचलो आता.
मांडीवर बसून आलो.
आता आम्ही चाललो गाईज मांडीवरती बसून.
कोण आलो?
माझ्या दोस्त आहे मांडीवरती बसून, सर्वांच्या मांडी
थांब, चष्मा मला बस. कसं बस.
15 पुरं बसले, आम्ही 44, 30, 32 वाला माग बसले आहो.
32 वाला कोण आहे त्या मला सांगा आता.
कोणीच ना.
32 वाला कोण आहे?
44 ना गाईज, 32 वाला मी आहे.
ए आम्ही काही बी बोलू, तू पुढे बघ, पुढे बघ.
तुझा तू पुढं बघा, तू इकडे आमच्या मागे बोलत बोलत जाऊ नको.
गाईस, तर आता आम्ही पोहोचलेलो आहोत एकविरेला. बघा, आपला एक माणूस कुठे राहिला?
पुढे गेले पुढं.
असं ह्यो माणूस आलेला आहे आपला.
स्कॅनर ना मग.
आणि खूप गर्दी आहे,
गर्दी खूप आहे आता, बघू काहीतरी उलट
खूप गर्दी आहे. बघू जरा दर्शनाला फोन केले भेटल.
उलट झलट करू काहीतरी. लाटला आपला.
गाईस बघा, आता गड चढायला घेतो सुरुवात सगळी.
आता आम्ही गाईस पोचू 5 मिनिटां, 5 मिनिटां पोचू ना रे. बघू कोण कोण दमत, बघू कोण कोण दमत बघू. आता ना, आता कारण ना द्यायचा जिमचा बिमचा. हा हा, तू इझी करशील.
कार्डिओ करतो ना मी इझी सर.
तुझे पायन शक्ती है ना, भीम की शक्ती, धूम मचाए
आमच्या
आमच्या अंगाचीच गाडी आम्ही.
सामने कोई टिक ना पाए.
ज्यावरे जोश मध्ये पुरं पुरं गेलं ना, तेच पाठी दिसतील मगशा.
जोश मध्ये आपण नाही हे जोश मध्ये
मगशा मगशा तेच पाठी दिसतील हो.
यो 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 बारीक टांगऱ्यांचा यो तुला जास्ती थकलेला दिसेल नंतर मग.
आपण असते असते चाललं एकदम.
नंतर उसाचा रस प्यायला की थांबतील.
गन्ने का ज्यूस 10 रुपया.
शिवाय इकडे बघ तू, आपला स्वयं इकडे बघ ना, शेट सेम आहे.
अरे दोघाही सेम येत सारखी.
आता आस्ते आस्ते चलतो आम्ही, थोडासा संघर्ष करत करत. अविनाश, प्रतीक, स्वयं.
चला संघर्ष करूया. हा.
भाई आता तर पुरं होता, पाठी कसा आला?
पुरं होतो आम्ही जापतो थोडा.
यो माणूस लय बोलवता, कार्डिओ करताव, दररोज चालताव.
कार्डिओ कार्डिओ करतो.
तुम्ही कधी पण बघा संध्याकाळच्या टायमाला खारघरचे सेंट्रल पार्क रस्त्यान 7 वाजून 15 मिनिटां
कोण कोण?
ऐक ना तू
कम्प्लीट यो माणूस दिसेल तुम्हाला.
पण तू दम का टाकतो?
दम दम
यो दम टाकतो पुरा.
ना दम ना गाईस, तो तुम्हाला दाखवा ठीक आहे, यो असं करतो माणूस सेम.
थोडा स्लो मोशन मध्ये बोलतोय की.
काहीच गर्दी बघा.
पुरं कोण आहे दाखव दादा, पुरं मागे.
अरे पुरुचा गायब झाला पाठी.
ओके पुरसे ते बघ मागे तो.
गाईस तर आता आम्ही पोचलेलो आहो आणि फुल गर्दी आहे. आणि बघा खूप मोठा घेतलेला आहे. आणि आता फोन केले दर्शनाला, स्वयं शेटच्या वरती दर्शन होतं बघू.
केस बघा बादशाह
आणि फुल गर्दी आहे बघा तुम्ही.
दोघं बसा बाकी काम होतं
त्यात आता पुरा आला. थांब बाबा, थांब देतो.
सकाळी या.
मी नाही वापरले. अरे अग्री कोल्यांचा
आई शाले, ठीक आहे, खरेदी टॉपची आहे, खरेदी टॉपची आहे.
आपलं
टॉपची खरेदी,
गाडीला ए खरेदी बघा
एक नंबर खरेदी. घेतले कोणी भागून घ्यायचं.
ना, आपण ना घेतली
मी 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 नाही घेतले, मी नाही घेतले.
हा.
500. Guys VIP VIP guys. Guys आता वरून आयडिया करतो काहीतरी. ते बोलतो आता पाचच घ्यायला सांगितलं. काय सांगितलं काय आई?
ठीक करतो बाई, दोस्ताला घेत ना आमचे बघा, दोस्ताला घेत ना, पाचच जण जायला बोलले.
पाचच जण आला आहेत बोलतोय. इकडं बघा गाईज, गाईज इकडं बघा गेट गेटावर ठेवले आमचा बादशाला, बांधावर बसून ठेवले गाईज. कसं वाटतं बादशा? ये तू ये तिकडून ये, त्या बादशे चल ये, त्या बादशी ये ना तू. ठेवले बांधावर ठेवले याला.
तू पाच जण बोलला.
कोण ना, मी काहीच नाही बोललो.
ए बंधू.
थांबायला लागले आयाचे मुलं बघा, थांबायला लागले अनुषित जायचं त्याला ठेवले बांधाव.
गाव कुठं घालू
हे आमच्या हा असंच पाहिजे बादशाहला. बादशाह ना ठेवला आता आमच्याला आणि निघलो आम्ही. जे सुसाट. कुठे आहे तो? ठेवला गाईस तर ठेवला आम्ही त्याला तसाच.
काहीच तर आपला एक आयटम. काहीच तर दर्शनाला खूप गर्दी आणि आम्ही आता VIP दर्शन मध्ये आलो ना, त्याला तसंच ठेवला.
हे ठेवला हो बादशाला तसाच. बादशाला तसाच ठेवला. पाच जणच होते, सॉरी गाईस, पाच जणच होती ना.
त्याला सांगू त्याला
माझं जाम नशीब, मी बुटावर तर लपून ठेवलं होतो.
त्याला पावडर आमची चपली जाऊन पोरं थांबा थांबा, पोरं चाललो बादशाह आम्ही.
बादशाह.
इकडे बघा आमची पलटण. इकडे केलं दर्शन नाही
ही
काकी बघून चालायला लागतं.
भेटला, दर्शन नाही भेटलं आमच्या बादशाला.
ही नाराज आहे, ही नाराज आहे.
त्यांच्या मला थोडासा नाराज आहे, काही नाही ऍडजस्ट करू आम्ही त्याला. परत नाही यायला पण तयार होतो आम्ही. तयार होतो का नाही? कुठे बादशाह?
बरोबर.
काय झाला काय?
जा गाडी जायचं पेंडोरा.
तुम्हाला बघायला आले मला
बॅकग्राऊंड दाखव.
ना ना भाई, मी बसलेलो
चल ना तू, चल पुढे.
ते सांग ना स्वयं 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 भाई स्टोरी सांग ना.
अरे या दोन्ही किरण्या दुखायला लागल्या अजून अजून याला.
काय झालं सांग ना भाई, कसं पडला सांग.
त्याने मला मी पहिलं मी त्याला मोटिवेशन दिला, भाई बरं आपल्याकडे शूज आहेत, आपण जाऊ शकतो भाई
हा.
आपण ऑफ रोडिंग करू शकतो.
जोशान हा लगे भाईचा डायलॉग, आपण बोलतो ऑफ रोडिंग करू शकतो, चलो बोलतो. तिथे गेलो मी, पहिला पाऊल टाकला, मी थांबलो. भाई ज्यांचा शोज आहे वात नाही जायचा बरं जायचं, चलो चलो ना डायरेक्ट झाला. अरे कुशा दुखल्या कुशा बघताव यांच्या ना, मी बोलतो व्ह्यू बघता, बोलतो व्ह्यू.
भाई कसं बसलं दाखव ना, टी शर्ट वगैरे घालून.
आणि सिंग बनले.
थांब थांब, उभा राहा उभा राहा. एक मिनिट. आता वाटले टी शर्ट ठेवले खाली. टी शर्ट कुठे इकडे बघा, टी शर्ट गुंडलले, टी शर्ट गुंडलले.
ब्लॉग मध्ये बघायला भेटेल, व्हिडिओ ब्लॉग मध्ये बघायला भेटेल. काय बॅकग्राऊंड
काहीच तर दर्शन वगैरे घेऊन जा.
आली परलो ना बोलतो.
आता आम्ही चाललो टायगर पॉइंटला ना रे पोरांनो. हा मस्त की तिथे फोटो वगैरे काढू.
दोन तीन वाघ पकडायचे आहेत तिकडे प्रतीकला, प्रतीकला वाघ पकडायचे.
हो,
तर आता काय आमचा आमच्या भाईचा दोन फेऱ्या मूड ऑफ झाले, तो हल्ली काय बोलतच ना.
ते पण तर बघू आता. आणि काय याला दर्शन तर दर्शन ना भेटला आणि भाई पडला.
जाऊन दादा काय सांगू जसं
तो हल्ली जेवाचा पण काय बोलत ना, मारा बोलतो.
ना त्याला बोललो हॉटेलला, तो बोलतो हॉटेलला, बोलतो बसू नका, मला बोलतो आणा. मी बोललो चालेल आणू, तर बोलतो हा मला बोलतो तुम्ही सलीला येले, तुम्ही सगळं आणून द्या ना, आमची आहे गाडी.
चला गाईस, तर आता डायरेक्ट टायगर पॉईंटला भेटू.
सिनेमॅटिक मध्ये एक तसं करणार. 120.
बोल काहीतरी गाईस, वातावरण बघा वगैरे. गाईस, तर आता आम्ही डायरेक्ट घरला आलेलो आहे आणि पोरं बघा एकदम उकावलेली आहेत. काही ना दुकानाला गेलो.
टायगर
पण प्लॅन कॅन्सल झाला. प्लॅन
गाडीवाल्याला दिसत ना काही.
हो नको रे. गाडीवाले डायरेक्ट युटर्न बोलवले.
तो जमणारच ना, लय धुका आणि ट्रॅफिक पण खूप होतं.
सांगू होतो आधी घ्या चालवायला, ऐकलंच नाही तो.
कारण की बघा किती आता इथं पण आम्ही VIP ला आलो गाईज.
आणि काही
लाईन बघा, फुल लाईन आहे इथं पण. इथं पण VIP ला चालले पोरा. एकवीरेला पण VIP घेतली, फुल लाईन आहे, फुल गजबज गजबजले फुल.
गाईस, तर आम्ही गाईस, तर दर्शन वगैरे घेऊन बसलेले आहे दादा सगळी मंडळी. याला दर्शन फायनली भेटला.
मला दर्शन भेटलं पाहिजे.
खूप गर्दी आहे, खूप गर्दी आहे.
मग बाहेर जातो, बाहेर तो.
चल, दर्शन वगैरे घेऊन चाललेलं आणि आहे बघा मिरच्या घेतल्या. स्वयं काय शॉपिंग केलं दाखव.
भाकरीशी खायला.
भाकरी कच्च्या मिरच्या.
अरे मनाटला भरलेले आहेत ना एकदा, चल टेस्ट करू म्हणा.
भरलेलं ते.
बोल्या बोलतो मिरच्या आहेत खायला, बोलतो मला वाटलं की तो लोणच्या काय
टेस्ट कसं करशील?
लोणच्या आहेत बोलला पहिले पहिले ना, लोणच्या आहेत पहिले बोलला.
यो बोलला लोणचं.
जैसे के दार
हा लय हलकी आहे.
नुसतं नको हातलावर जायचे असतं. गाईस बघा पाऊस चालू आला, खूप जोरान पाणी चालू आहे.
बाबा या पाणी काय लय राखात.
तर आता हॉटेलला आले आणि इथं म्हणजे अर्धेपेक्षा जास्त खालेलं आहे.
14 स्क्वॉड आहे चौका.
आज असं जास्त खातं नाही दाखवीत ना.
मॅच दाखव फायनल.
आणि फायनल मॅच पण बघतो आम्ही. अंजित भाई काय बोलता?
ठीक आहे एकदम.
ठीकठाक ना?